बातमी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपच्या छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या भेटीची. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटण दौऱ्यावर होते. या कार्यक्रमाला छत्रपती उदयनराजे भोसले देखील फडणवीसांसोबत उपस्थित होते. मात्र जसं फडणवीसांच्या हेलिकॉप्टरनं मुंबईच्या दिशेनं टेक ऑफ घेतलं तसं छत्रपती उदयनराजेंचा ताफा रामराजे नाईक निंबाळकरांच्या घराकडे वळला. गेल्या लोकसभेवेळी एकमेकांवर चिखलफेक करणाऱ्या दोन राजेंनी आज एकमेकांची भेट घेतली. अगदी दोघांची गळाभेटही झाली. या भेटीदरम्यान दोन्ही राजांमध्ये तिकिटावरून चर्चा झाली. तुम्ही तिकीट द्या म्हणजे मी तुमच्या पायाशी येऊन बसतो, म्हणजे आपल्या दोघांचं बरं चालेल, असं रामराजे नाईक यांनी उदयनराजेंना म्हटलं.
आता कसं? आता 8 दिवस चर्चा करणार हो का? असं तिथं बस. आणि काय झालं त्या दिवशी मला वाटलंच बरं करायचं. मी काय झालं, मी पायऱ्या होतो काय ऐकत नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.